बोलण्यासाठी आपल्यासोबत कॅप्टन अभिजीत अडसूळ आहेत. ते स्वतः दर्यापूरचे माजी आमदार सुद्धा राहिलेले आहेत. भाऊ, शिंदे गटानं मोठी मोर्चे बांधणी केली आणि चांगली उमेदवार या ठिकाणी दिले आहेत. कसं चित्र आहे आणि काय प्रतिक्रिया आहे?
आज आपण जर पाहिलं तर अमरावतीतली परिस्थिती शिवसेनेसाठी अतिशय चांगली आहे. त्यामध्ये खास करून दर्यापूर, अंजनगाव, मोर्शी, त्याचप्रमाणे शेंदुरजना घाट आणि वरुड, धारणी, अचलपूर या 7 ठिकाणी आम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दिलेत. तसेच चांदूर रेल्वे आणि नांदगाव पेठ या ठिकाणी शिवसेनेची बाकी सर्व पक्षांसोबत आघाडी आहे. आणि या 7 नगराध्यक्षांपैकी जवळजवळ 4 नगराध्यक्ष शिवसेनेचे आज बसतील अशा पद्धतीची परिस्थिती असताना गेल्या 3-4 दिवसापूर्वी एक निर्णय आला आणि अंजनगावची निवडणूक स्थगित करण्यात आली. म्हणजे परिस्थिती अशी आहे, ज्या पद्धतीने शेतकऱ्यांनी सगळा माल लावावा आणि त्याच्यानंतर त्याच्यावर धोधो पाऊस पडावा तशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली. सर्व उमेदवार आपलं तन मन धन त्यांनी पूर्ण पणाला लावलं. त्यांची फक्त आणि फक्त एखादा उमेदवार फक्त कामाला लागत नाही तर पक्ष असतो आणि त्या पक्षासंगत पक्ष संघटना आणि त्याच्यासोबतचे नातेवाईक, त्याच्यासोबतचे मित्र मंडळी व जेवढे त्याला चाहत्या वर्ग असतो तो सगळा त्या निवडणुकीमध्ये स्वतःला झोकून घेतो. म्हणजे जीवाचं रान करून यांनी आज काम केलं आणि आज अचानक अंजनगावची निवडणूक त्या ठिकाणी पुढे ढकलण्यामध्ये आली. आणि आता कळतंय की बाबा निवडणुकीचा जो दर्यापूर आणि बाकीच्या निवडणुका ज्या होणार होत्या त्यांचे निकालही जे उद्या लागणार होते तेही आता डायरेक्ट 21 डिसेंबरला लागणार. मला वाटतं अतिशय काळा दिवस, मला वाटतं या निवडणुकीला खरी अर्थानं काळी निवडणूक म्हणावं लागेल. निवडणूक आयोग शेवटी हे अधिकारी जे नेमलेले आहेत हे सरकारने नेमलेले अधिकारी असतात आणि हे IAS officer किंवा जे ज्यांनी सरकारमध्ये कामं केलेली लोक आहेत ते आज या ठिकाणी निवडणूक आयोग म्हणून काम करतात. आणि निवडणूक आयोग ज्या पद्धतीने हे निर्णय घेत आहे मला वाटतं जनता हे माफ करणार नाही आणि जनता जाणते नक्की काय चाललंय. आणि हा अतिशय म्हणजे जनतेसाठी सुद्धा म्हणजे लोकशाही कुठेतरी संपली की काय असा विचार आता माझ्या मनामध्ये यायला लागला आणि या जनतेच्या मनामध्ये यायला लागला. कारण निवडणुकीच्या आदल्या दिवशी कुठेतरी कोर्टाने काही सांगितलेलं नाही. कोर्टाने सांगितलं की बाबा जिल्हा परिषद आणि बाकीच्या निवडणुका तुम्ही कायद्याप्रमाणे करा आणि याच्या नंतर आपण विचार करू, असं असताना सुद्धा निवडणूक आयोग हे निर्णय घेत आहे. नक्की कशा पद्धतीने हे निवडणूक आयोग चालतं मला विश्वास बसत नाही मनावर की अशा पद्धतीने सुद्धा होऊ शकतं. मला वाटतं जगात कुठलीच निवडणूक अशा पद्धतीने झाली नसेल, निवडणूक आयोगाने अशा पद्धतीने काम केलं नसेल. एका ठिकाणी आमच्या देशाचे निवडणूक आयोगाचे जे मुख्य निवडणूक आयोगाचे अध्यक्ष आहेत ते कुठेतरी परदेशातल्या भरपूर देशांचं जे एक शिष्टमंडळ तयार झाले त्याच्यामध्ये अध्यक्षपद भूषवतात आणि या ठिकाणी लोकशाहीला काळीमा फासण्याचं काम या ठिकाणी निवडणूक आयोगामार्फत होतं. अक्षरशः निषेध करावा तेवढं थोडं आहे. म्हणजे काही मी ऐकलं काँग्रेसच्या लोकांनी सांगितलं बूट फाटेपर्यंत मारावा, हे मी त्या भाषेत बोलत नाही, परंतु अक्षरशः म्हणजे परिस्थिती देशाची गंभीर होईल आणि लोक जनता उद्या उद्रेक होईल आणि लोक रस्त्यावर येऊन अक्षरशः निवडणूक आयोगाला पळता भुई थोडी.
मुख्यमंत्र्यांनी देखील या निर्णयावर नाराजी व्यक्त केली आहे. कसं बघता या सगळ्या?
नाही, नक्कीच जो निर्णय या पद्धतीने निवडणूक आयोगाने घेतला आहे म्हणजे हे अतिशय म्हणजे लायकीचे नाही, नालायक जसे म्हणतात, नालायक हा शब्द बोलणार नाही, परंतु लायक नसलेले लोक त्या ठिकाणी बसवले की अशा पद्धतीने घटना घडतात. हे लोकशाहीला काळीमा फासणारी घटना या देशामध्ये आणि या राज्यामध्ये घडलेली आहे आणि हे वर्षानुवर्षे भविष्यात आठवलं जाईल की अशा पद्धतीने निवडणुकीच्या 4 दिवस आधी निवडणूक पुढे ढकलल्या, निवडणुकीच्या दिवशी निकाला पुढे ढकलले, म्हणजे काय नक्की कारण आहे याच्यामध्ये, निवडणूक आयोगाचं काय काळबेरं त्याच्यामध्ये आहे आणि हे आता जनतेच्या सुद्धा लक्षात आलेलं आहे आणि याचे नक्कीच परिणाम निकालावर आणि निवडणुकीवर पडतील असं मला वाटतं.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर आज मतदान आणि उद्या मतमोजणी होणार आहे आणि अचानकच न्यायालयाने या संदर्भात निर्णय दिलेला आहे आणि त्या निर्णयाप्रमाणे निवडणुका ज्या आहेत, मतमोजणी जी आहे ती पुढे ढकलली आहे आणि या संपूर्ण निर्णयावर कॅप्टन अभिजीत अडसूळ यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. कॅमेरा पर्सन विशाल सह शुभम बायस्कर, NDTV Marathi, Amravati.